उचगाव या शालेय विद्यार्थ्यांना निसर्ग सहवास लाभावा व कृषी क्षेत्राची माहिती व्हावी यासाठी कुमार विद्यामंदिर शाळेची क्षेत्रभेट काबू महाविद्यालय उचगाव येथे आयोजित केली होती. सदर क्षेत्र भेटीवेळी मुख्याध्यापक संजय लोंढे सर, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष माननीय राजू सावंत, उपाध्यक्ष सुदर्शन यादव, माजी शिक्षणतज्ज्ञ संजय चौगले व सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. सदर क्षेत्र भेटीवेळी परिसरातील विविध वनस्पतींची माहिती व परिसरातील मोर, पोपट इत्यादींचे दर्शन घडले. प्राचार्य डी डी पतंगे यांनी दुग्ध व्यवसाय यांचे तुम्ही या संदर्भात उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांनी त्यांच्या मनात असणारे विविध प्रश्न प्राचार्यांनी त्यांचे शंका निरसन केले व विद्यार्थ्यांनी त्यानंतर सर्व मुलांनी कृषी विभागाच्या विविध दिलेल्या स्वादिष्ट दुधाचा आस्वाद घेतला. सेंद्रिय पद्धतीने तयार केलेली हळद व इतर पदार्थ विद्यार्थ्यांनी खरेदी केले. त्यानंतर कीटकशास्त्र विभाग, रेशीम उद्योग विभागाला भेट दिली, प्राणी विभागाला भेट दिली. तिथे गोपालन, मेंढीपालन, शेळीपालन, कुक्कुटपालन शास्त्रीय पद्धतीने कसे केले जाते याचा अनुभव दिला. विविध वनस्पतींची लावण तयार करा, वनस्पतींची रोपे कशी करावीत याचा मुलांनी अनुभव घेतला. मोकळ्या मैदानात व दुपारी स्नेहभोजन घेतल्यानंतर विद्यार्थ्यांनी मैदानावर खेळाचा आनंद घेतला. परतीच्या प्रवासात रिमझिम पावसाचा शिडकावा अंगावर झेलत सोबत ज्ञानाचा खजिना घेऊन विद्यार्थी स्वगृही परतले. त्यावेळी उपस्थित शाळेचे मुख्याध्यापक अध्यक्ष राजू सावंत, उपाध्यक्ष सुदर्शन यादव, छत्रपती सेवा सोसायटीचे चेअरमन संजय चौगले, वतनदार व शिक्षक वर्ग उपस्थित होते.
खायचं आहे?
नंतर खाणार ते.
डबे आणले का यांनी?
नंतर जेवणार.
हॉर्टिकल्चर फार्मला छान बसायची अरेंजमेंट आहे, मग तिथे छानपैकी तुम्ही जेवण करा. पण त्या डब्यामध्ये आणलेली चपाती, डब्यामध्ये आणलेली भाजी, डब्यामध्ये भाजीसाठी लागणारं तेल, डब्यामध्ये भाजीसाठी लागणारं चटणी, मीठ, तुमचं अक्षरशः तुमचं हळद, हे सगळं या ठिकाणी निर्माण होतं. म्हणजे डब्याची सोय जर करत असेल कुठलं कॉलेज करते, हे कृषी महाविद्यालय कॉलेज आपल्या तीन टाइम जेवणाची सोय करतं. असा शेतकऱ्यांच्या संदर्भातला अभ्यास आहे. आता ह्या मुलांना शिकत असताना आणखीन आम्ही काय शिकवतो, कोणाला ऊसाच्या जाती माहीत नसतील, तुम्ही लहान लहान पोरं तसे खरं म्हणजे ऊसाच्या जात तुम्हाला माहीत आहे, शेतामध्ये ऊस असते,
ऊसाचे वेगवेगळ्या जाती,
एखाद्याला माहीत आहे कोणची जात?
जसं तांदळामध्ये प्रकार असतात तसं.
हा, शहाऐंशी झिरो बत्तीस आहे, आठशे त्रेपन्न आहे, किंवा आपल्या आता मॅडम म्हणल्याप्रमाणे भाताच्या आहेत, इंद्रायणी तुम्ही नाव ऐकलं असेल, इंद्राय रत्नागिरी चोवीस जात ऐकली असेल, तर या सगळ्याच्या सगळ्या जातींचं वेगवेगळं संशोधन खाली विभागात केलं जातं.
रत्नागिरी चोवीस, बासमती आहे.
सीड आहेत का हे असे याचे सॅम्पल. आता ही कोलमची आहे, ही ही भुईमुगाची आहे, फुले फुले मोरेना म्हणून जात आहे, किंवा ही मकाची आफ्रिका सॉरी फुले मधु म्हणून एक स्वीट कॉर्न एक जात आहे. अशा आमच्या विद्यापीठाच्या किती जाती येतात साधारणपणे नाही नाही म्हटलं तरी सगळ्या पिकांच्या मिळून एक हजारच्याही आसपास वरती जाती आहेत.
म्हणजे असं काम पण आपलं संशोधनाचं काम याच्यामार्फत चालत असतं. आता ते बॉटनी डिपार्टमेंटला तुम्हाला असं म्हणलं खाली आहे ते, आता त्यांचा विभाग वेगळा. आमच्या विभागामध्ये जनावरांचं संगोपन कसं करायचं आणि त्यांचं मग काय खाऊ घालायचं, त्याच्यानंतर मग वेगवेगळे फॉडर क्रॉप कसे घ्यायचे, कोंबड्यांच्या जाती कोणत्या, शेळ्यांच्या जाती कोणत्या, मेंढ्या, याच्यासाठी आमच्याकडे खाली फार्मवर जवळपास तीस एक गायी आहेत, पाच सहा म्हशी आहेत, साधारणपणे चाळीस पन्नास शेळ्या आहेत, मेंढ्या आहेत आणि तीनशेच्या आसपास कोंबड्या सुद्धा आहेत. हे सगळं लाईव्ह आहे मॅडम. म्हणजे यांना प्रात्यक्षिक करायचं म्हणलं की हे सगळं जिवंत लागतं. आणि हे जे वेगळे जे बी असतात, आता ह्या मुली सीड प्रोडक्शनचं काम करत आहे. तुझं नाव ही ना, हा हा मुजावर. तर मुजावर आता हे सीड प्रोडक्शनचं काम करतात. आपल्याला माहित आहे बीज असतं, बीज शूटिंग नको करू, असं ऐकून घे फक्त, ऐकून घे, हा शूटिंग नको. काही नावाची म्हैस आहे किंवा तुमची ही एक कुठली आहे, ही गीर काऊ आहे. तर अशा वेगवेगळ्या गायी, वेगवेगळ्या म्हशी. आता ही पंढरपुरी म्हैस आहे. म्हणजे प्रत्येक म्हशीचं वैशिष्ट्य काय, तिचं दूध उत्पादन किती, शिंगाचा रंग कसा किंवा शिंगाची लांबी किती, असा सगळा अभ्यास या विद्यार्थ्यांना शिकवला जातो. त्याच्यानंतर या जनावरांना नेमकं मग काय काय खाऊ घालायचं, किती खाऊ घालायचं, इतकंच का खाऊ घालायचं, हे एक शिकवलं जातं. नंतर मग दूध काढल्यानंतर त्यांचे वेगवेगळे पदार्थ कसे बनवले जातात. कारण कसं आहे मित्रांनो, आज आपल्याकडे शुद्ध दूध मिळणं फार अवघड आहे. तुम्हाला माहित असेल, कालचीच केस आहे, शाळेतलेच विद्यार्थी होते, इंदूरमधली घटना आहे, सहा विद्यार्थी दगावले काल भेसळयुक्त दूध पिल्यामुळे. आणि जीवनामध्ये आपल्या अन्नाचं महत्त्व अत्यंत चांगलं किंवा महत्त्वाचं आहे. आपण सगळे लोक.